फिर्यादी छायाबाई प्रल्हाद चव्हाण, वय छत्तीस, राहणार पारधी वस्ती, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास फिर्यादीची जाऊ यांना व त्यांच्या दोन मुलींना कुंभारी येथे राहणारे आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली हे त्यांच्या घरात घुसून छेडछाड करत होते. फिर्यादी रोखण्यास गेले असता आरोपी रोहित बिराजदार यांनी दगडाने मारल्याने फिर्यादीच्या उजव्या डोळ्याखाली जबर दुखापत झाली आहे. आरोपी आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद आंदोडगी, जीजी पाटील, कन्नू धपेकर, संतोष कुदरे, नागेश कुदरे, श्रीशैल माळी, आप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज ख्याडे, चंदू रेड्डी, रामा आंदोडगी हे सर्वजण दोन मुलींना अंगावरील कपडे फाडून छेडछाड करू लागले. यावेळी आवाज ऐकून जवळ आलेली एका चौदा वर्षीय मुलीला देखील रोहित बिराजदार व आप्पासाहेब बिराजदार यांनी उचलून घेऊन शरीरास स्पर्श करत होते. सर्व आरोपींनी मिळून जातीवाचक शिवीगाळ देऊन तू वेळोवेळी आमची बदनामी करतेस, आता तुमच्या मुलींना उचलून नेतो असे म्हणून शिवीगाळ केली. फिर्यादीची जाऊ सरस्वती ही सोडवण्यासाठी आली असता तिच्या गळ्यातील सात ग्रॅम सोन्याचे गंठण शिवानंद आंदोडगी यांनी तोडून घेतले. तसेच पारधी कॅम्प येथे इतर काही लोक हातात लाठ्या काठ्या, लोखंडी रॉड, लोखंडी पाईप घेऊन दगडफेक करत सर्वांना मारहाण करण्यास व दगडफेक करण्यास सुरुवात केली. तसेच फिर्यादीच्या घरासमोरील मोटरसायकली, रिक्षा, चारचाकी वाहनांची तोडफोड केली. पारधी कॅम्पमधील लक्ष्मी मंदिरातील टीव्ही, साऊंड व बल्ब यांची दगडफेक करून नुकसान केले. तसेच जवळपास तीस ते चाळीस घरांच्या काचा, खिडक्या, दारे तोडफोड करून मोठे नुकसान केले. तेरा जणांवर वळसंग पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास वळसंग पोलीस करत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.